तर नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या अलिबाग मुरुड नव्हे तर आज पूर्ण रायगड जिल्ह्यात सर्वात मोठी शर्यत येते, म्हणजे आज आवाज बंदर येते. आज पहिल्या नंबरला आहे ते म्हणजे ट्रॅक्टर, दुसरा आहे दुसऱ्या नंबरला आहे बुलेट आणि ति तिसऱ्या नंबरला आहे ते म्हणजे एस पी. मित्रांनो, आज चांगलीच लढत पाहायला मिळणार आहे सर्व फायनल फायनल गटामध्ये असू दे किंवा सर्व खालच्या गटामध्ये. तर तर चला तर आपण जाऊन डायरेक्ट भेटू डायरेक्ट आवाज बंदर. तर आता नाव सांग तुझं.
तुषार किशोर दिवेकर.
तर जोडी कोणाची आहे? तर कुठल्या गटाला आहे आज?
आत्ता आठव्या गटाला आहे.
आठव्या गटाला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हा, thank you.
तर आता नाव काय आपलं?
शुभम म्हात्रे.
जोडी कोणाची आहे?
अजय म्हात्रे, बैलगाडी संघटना अध्यक्ष, रायगड जिल्हा.
अजय मात्र किम. तर कुठल्या गटाला आजची जोड आपली?
सेमीफायनल.
बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा छब्या आणि तो हौशा.
छब्या, हौशा.
हौशा
तर याचे आपले नंबर किती झाले आधी?
ना, हा आत्ताच नवीन आणलेला आहे.
नवीन आणले. आणि हा
तो गेल्या वर्षी आवासलाच क्वार्टरला पहिली बस पहिली बसलेली.
क्वार्टरला पहिली लागली होती ना.
हा, धन्यवाद धन्यवाद.
तर नक्की शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, नांदगावमधली जोड आहे. तर आता नाव सांग आपलं.
सागर शांताराम मिस्त्री.
तर बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा ह्या फुले नाव आहे याचा आणि त्याचं नाव बडची आहे.
फुल्या, बडची.
बडची.
तर आता कुठल्या गटाला आहे?
सेमीला आहे.
सेमीफायनलला.
हां,
तर आपली गेल्या वर्षी क्वार्टरलाच होती ना?
ग गेल्या वर्षी फ्री क्वार्टर, नंतर मग क्वार्टरला.
क्वार्टर,
फ्री क्वार्टरला पास केले नंबर आणि नंतर फ्री क्वार्टरला तीन नंबर केले आणि मग यांचा सेमीला टाकली.
सेमीफायनल.
हां, पण थोडा यांचा थोडा प्रॅक्टिस माझी कमी होती, त्याच्यामुळे गाडी चालली नाही. आता बघूया.
नक्कीच आज नंबर येईल.
हां, thank you.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे संदीप म्हात्रे रहाटले यांची जोड आहे. हा याचं नाव आहे फुल्या आणि हा आहे सुंदर्या ना, सुंदर्या. तर या बैलांबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया दादांकडून. तर आता आज आपली फायनलला आहे ना?
फायनलला फायनल.
तर आपला फुल्या फुल्या आता फायनलला होता ना? आज जुनी जोड लावले.
हो हो फुल्या फायनल. हा, जुनी, एकदम जुनी जोड लागली फायनलची.
तर गेल्या वर्षी आपली कायम सेमीफायनलला कायम नंबरात होती
सेमी फायनलला कायम होती. यावर्षी फायनल पण मारली गेल्या वर्षी.
किमला,
अं, इथं पण मारली मोठ्या, हा मोठ्या शर्यत.
आवासला पण आवासला सेमीला पहिली लागली होती,
सेमी नाही नाही फायनलला पण लागली, तिसरी लागली.
फायनलला म्हणजे दुसऱ्या शर्यतीला.
हा.
तर अजून त्यांची दुसरी जोड पण आहे, ते बघूया. तर मित्रांनो, त्यांचे जॉकी आहेत योगेशदा. तर नाव काय आपलं पूर्ण?
योगेश रोहिदास भगत.
योगेश भगत. आणि आपलं गाव आवासच गाव ना, म्हणजे आपला होम ग्राउंडच आहे आज.
आवास आवास होम ग्राउंड आहे आजचं.
तर आपल्या बैलांची नावं सांगा दादा.
हा चिमण्या, तो शिळ्या.
हा चिमण्या, हरिपूर चिमण्या आणि हा शिल्या.
हरिपूर चिमण्या आणि शेट.
तर तर आता आपला चिमण्या फायनलला होता ना?
हो,
फायनलला होता. आणि शिल्या आपला गेल्या वर्षी क्वार्टरला नंबरात ब इथे पण बसला होता ना गेल्या वर्षी प्री क्वार्टर,
चिमण्या क्वार्टरला होता. हो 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 प्री क्वार्टरला पहिला दुसरा बसलेला, आज सेमीफायनल बसला.
आणि आज सेमीफायनलला आहे. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
आपण काय बोलाल बैलांविषयी? आणि
बैलांविषयी आमच्या ते सेमीला आहे गाडी, आम्हाला कॉन्फिडन्स आहे की बहुत नंबरमध्ये येईल गाडी.
नक्की शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, संदेश महाडिक काशी चिकणी यांची जोड आहे. तर आता आज नवीन आहे आपली, नवीन खरेदी नाही आताच.
हा नवीन आहे हो. हारण्या त्या हारण्या नाव आहे त्याचं आणि ह्याचं नाव राजा.
त्याचं नाव हरण्या आणि राजा जुना ना आपला, क्वार्टर पलतोय, सेमीफायनल आहे.
हा जुना बैल आहे. हो, आता सेमीला आहे.
तर मित्रांनो, पिंट्या नार्वेकर कातलपाड्या यांची जोड आहे आणि पिंट्याचा मुलगा, नाव का तुझं?
सक्षम नार्वेकर.
सक्षम नार्वेकर. तर बैलांची ओळख करून दे.
हा उच्चा आणि तो छब्या.
उच्च आणि हा छाब्या. तर कुठल्या गटाला जोडी आज?
प्री क्वार्टरला.
प्री क्वार्टर. आणि आधी पण प्री क्वार्टरलाच होती ना आपली?
हो, नांदगावला फक्त क्वार्टरला होती.
क्वार्टर फायनल. आणि सा नंबर किती आले आपले?
चार नंबर, चार वेळा करली, दोनदा नंबर मारला.
दोन वेळा नंबर आले. तर शुभेच्छा शहरसाठी.
Thank you.
तर तू आपल्या वडिलांविषयी काय बोलशील?
का आता ड्रायव्हर पण चांगले आहेत. आता पहिल्यापासूनच पप्पांची सवय झाली पप्पांसोबत गाडीवर बसायची, तर प- आता मला खूप आनंद आहे की पप्पा ड्रायव्हर बसणार आहेत गाडीवर.
आणि तू बसशील की नाही पुढे?
हो, बसणार शंभर टक्के.
तर आता नाव काय आपलं?
रुपेश मोहिते.
रुपेश मोहिते. गाडी कोणाच्या नावाने ऐकलं?
बाबांचे.
बाबांच्या. काय नाव असं?
पांडुरंग अर्जुन मोहिते.
तर आपलं गाव काय?
आवाज.
आवाज ना. तर बैलांची ओळख करून द्या.
हा काळू आणि तो हरण्या.
कालू आणि हा हरण्या. हरण्या ना. तर आपली कुठल्या गटात आहे?
Quarter final.
Quarter final. कायम क्वार्टरलाच असते आणि कायम नंबरात असते आपली गाडी.
क्वार्टर हो, नंबर नंबर
तर आतापर्यंत किती नंबर झाले असेल तरी?
तरी झाले असते ना, अकरा नंबर झाले.
अकरा. आणि गेल्या वर्षी मला वाटतं ह्या वर्षी थोडक्यासाठी नंबर चुकला आपला गेल्या वर्षी ना. तर नक्कीच
आता आता आपण एक मारला का जाणार सेमी फायनल. आता बाद झाला, दुसऱ्यांना चान्स देणार.
यावर्षी एक एक नंबर मारला पहिल्या नंबरचा की सेमी फायनल?
सेमी फायनल का दुसऱ्यांना चान्स देणार आपण?
नक्कीच.
त्यामध्ये आपणच का मारू शकत नाही मग कायम आणि मजा पण नाही त्याला.
बर नाही, बरोबर आहे. आणि आपला नंबर खूप आहे, कायम नंबर गाय गाडी कायम नंबरातच असते.
हो, हो, हो. नंबरात हो, नंबर गेला इथे आवाज.
गेल्या वर्षी पण थोडक्यासाठी नंबर हुकला. तर नक्की ह्यावेळेला नंबर येईल. शुभेच्छा. का घोडा गाडीमध्ये प्रथम क्रमांक आला आहे. तर नाव काय आपलं?
माझा मालक सिद्धेश शिवदास भगत. आपल्या घोड्याचं नाव आहे शेरा.
शेर. आणि कायम नंबरातच आहे.
काय हॅट्रिक
आणि आता धुक्याला का चालव?
लागोपाठ तीन नंबर हॅट्रिक झाली आहे.
कुठला कुठला बंदर?
अं, पहिला सारळ बंदर, दुसरा कामत, तिसरा आवाज.
बिना चाबुकने आला, बिना चाबुकने.
बिना चाबूक. आपण घोड्याला मारत नाही.
जॉकी कोण आहे आपलं?
अं,
तर आपण काय बोलाल घोड्याबद्दल आणि मालकांविषयी,
अरे महेंद्र थांब जरा, काय धक्का मारतोय.
काय काय घोड्याविषयी आता कोणी किती पिछडले तरी आम्ही कमीत कमी तीन वर्ष तरी हलवू शकत नाही.
घोड्याविषयी? तर नक्कीच. आणि ही सर्व
आणि हा पडलाच आहे. अजून माझा घरचा एक बच्चा आहे, त्याचं नाव शान आहे, तो अजून तीन वर्ष हा
दहा वर्ष
नक्कीच. आणि हे सर्व त्यांचे मित्र परिवार बा-
राजा शेरा ग्रुप.
अभिनंदन.
Thank you.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे अमित दादा नाईक म्हात्रोली यांची आहे लाट बाईजा, त्यात नवीन खरेदी लाट बाईजा आणि हा आहे पाखऱ्या. तर मित्रा, पाखऱ्याचे नाव एक फायनल मारले ना पाखऱ्याने, आणि आधी सेमीफायनल पण बरेच मारले. तर मित्रांनो, अमिता नाईक यांची दुसरी जोड आहे. तर शेखर का आपलं पूर्ण नाव सांगा.
शेखर पांडुरंग.
तर जॉकी असं आपलं, तर आपण आज कुठल्या गाडीवर जॉकी असणार आहात?
फायनलच्या.
फायनलच्या. आणि ह्याचं नाव काय? राजा ना?
ह्याचा राजा.
राजा. आणि हा पण हा आष्टा राजा छब्या आणि आ- दुसरा आष्टा राजा नाव आहे.
छब्या छब्या त्याचा नंतरचा आष्टा राजा.
हम्म. तर कालचीच खरेदी आहे ना?
हो.
नवीन त्यांची मा येणार का? तर मित्रांनो, हिंदकेसरी छब्याचे आधीचे मालक, नाव का आपलं?
सुनील अक्के. आधीचे मालक तिथे गुंडा कुंभार, त्यांच्याकडून आम्ही घेऊन आलो.
गुंडा तर आपण तर काय बोलायला आपण राजे डॉक्टरचे मालक बालूदादा यांच्याकडे होता.
बाळूदादांच्या बाळूदादांच्यातनं गुंडा कुंभार चेअरमननी घेतला, त्यांच्यापासून दादानी घेतला.
तर आता किती नंबर मारले असेल तर त्या तिकडे आपल्या इकडे?
कायम नंबरातच बैल आहे तिकडे.
म्हणजे हिंदकेसरी किती वेळ झालाय?
हिंदकेसरी हरण्यासोबत एक सीझन पळलाय बैल तो.
कुठल्या मैदान?
तो बेनाडीला पळलाय.
बेनाडी.
वर ते इचलकरंजी पेश कुठलं गाव आहे काय एवढं परफेक्ट लक्षात नाही.
म्हणजे स- सर्व मोठ्या बैलांमध्येच पहिलं पळाला आहे.
हेलिकॉप्टर बरोबर पळलाय, गुलब्या बरोबर पळलाय, सगळ्या हिंदी केसरी बैला बरोबर पळलाय.
तर काय बोलाल आपण बैलाविषयी?
बैल काय एक नंबर आहे म्हणून दादाशनी घेतलाय.
नक्कीच. आणि आपले जॉकी कोण असायचं गाडीवर?
तिथं बंडाभाऊनी हाणलाय, रावदादाने हाणलाय, बऱ्यापैकी सगळ्या गाडीवाने हाणलाय.
हा राहुल दादा. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर आता जोडी कोणाची आपली?
गिरीश पाटील.
गिरीश पाटील म्हात्रोली.
हो.
याचा काय पैलवान ना?
हो, पैलवान.
हा पैलवान आणि हा बाईजा.
तो पाहिजे. पाहिजे.
कुठल्या गटाला आहे जोडी आपली?
आज फायनलला.
फायनलला आहे. पहिल्यांदाच फायनल असेल ना?
पहिल्यांदा.
तर सेमीफायनल किती झाले आपले? म्हणजे बरेच झालेत ना?
सेमीफायनलला बरेच नंबर झाले.
तर अंदाजे किती झाले असेल तरी?
तरी पण चौदा.
चौदा. आणि गेल्या वर्षी ह्या शर्यतीला आपली सेमीफायनलला किती नंबर आला होता?
नाही, यंदा तेव्हा नव्हती बसली इथं.
नव नव्हती बसली. आणि आता लास्ट टाइम कुठं आलं?
आता लास्ट टाइम कामातला.
कामातला. कामातला पहिली बसली होती आणि डायरेक्ट मग आता इकडे घेतले. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर तुझं नाव काय?
ओमकार कदम.
ओमकार कदम.
तर मित्रांनो आजच्या आजच्या शर्यतीला आपल्या सोबत आहे म्हणजे सोहन. तर मित्रांनो आज गा जवळपास नाही म्हटलं ना तरी दोनशे अडीचशे गाड्या तर नक्कीच आहेत, पण आपल्याला एवढ्या गाड्या घेणं शक्य नाही. तर आपल्याला जेवढं जमेल तेवढं बैलगाड्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघूया आता कोण कोण आले आहेत ते. तर मित्रांनो मुरुडची जो जोडी आहे सागर चौलकर, मुरुड ना आता.
मुरुड.
तर बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा मोठा औषध आहे, चिमण्या आहे.
मोठ्या औषधाने चिमण्या. तर कुठल्या गाड्याला जोडी आहे आपली?
चिमण्या आज क्वार्टरला टाकले. क्वार्टर हा क्वार्टर प्री क्वार्टरला दोन नंबर झाले.
क्वार्टर फायनलला म्हणजे प्री क्वार्टरला आपले किती नंबर झाले तरी अंदाजे? काशीद नांदगाव
काशीद नांदगाव. आज आपली गाडी इकडे क्वार्टरला चढवली.
क्वार्टरला. आपला जॉकी कोण आहे आज?
Saurabh Padge.
Saurabh पाडगेच. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you very much.
तर मित्रांनो आजच्या शर्यतीला ज्या जे ज्या गाड्या सेमीफायनल होत्या ते पण काही गाड्या आज फायनल गटामध्ये चढलेल्या आहेत, म्हणजे फायनल गटामध्ये पाहायला मिळतील. तर आता इकडे आहे ते म्हणजे मंजुल पाटील हाशिवर यांची जोड आहे. तर जाऊन बघूया आपण कुठल्या गटामध्ये आहे. तर मित्रांनो फायनल गटामध्ये जोड आहे मंजुल विनोद पाटील विनोद पाटील हाशिवर यांची. हा आहे पिंट्या आणि याचं नाव काय?
राया.
राय आहे ना.
पहिलीच शर्यत आहे,
नक्कीच मित्रांनो आपल्या गावातलाच बैल आहे. तर हा पहिली शर्यत आहे ना, भाटाला पाहिला ना फायनलला डायरेक्ट.
पहिलीच शर्यत आहे आजची. डायरेक्ट फायनलला आणलंय. बघू आता काय.
प्रॅक्टिस वगैरे कशी आहे याची?
प्रॅक्टिस आहे, झाले बऱ्यापैकी झाले.
भाटाला प्री क्वार्टर क्वार्टर पळाला आहे.
हो,
आणि ते आपल्या पिंट्याचे तर बरेच नंबर झालेत ना.
पेंट्याचे बरेच नंबर झालेत.
बांद्राला किती झाले असतील तरी?
पंधराला काही आयडिया नाही, पण दोन बाईक मारल्यात. बघू आज काय होतंय, सर्व देवावर आहे.
सात आठ तर मारलेच असतील ना फायनल.
हो हो,
आणि भाटाचे तर जास्तच.
भात भाटाच्या खूप झाल्यात, हे दरवर्षी नंबर असतो.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
ओके, धन्यवाद.
तर आज नाव काय आपलं?
नितेश मरावडे, काशीद.
नितेश मारावडे, काशी. तर जोडी कोणाचे?
बोरे बंधू.
बोरे बंधू, रुपेशदाची जोड आहे.
ते मला आमचे मित्र रुपेश बोरे.
तर बैलांची ओळख करून द्या.
हा मोठा पाहिजे.
मोठा पाहिजे, छोटा पाहिजे.
हा मोठा पाहिजे आणि हा छोटा पाहिजे. तर तर तू काय बोलशील रुपेशदाबद्दल?
कर्नाटक एक्सप्रेस. रुपेश बैलाची दादाची मेहनत एकदम चांगली आहे आणि कायम नम्रातच असतात. तीन वर्षे सतत नम्रातच आहेत ते प्रत्येक बंदरात.
आणि आधी सेमीला पालायची गाडी आपली,
हा, आधी सेमीला पळायची, मग ते बैल आम्ही दिले दुस्ती यारीमध्ये आणि मग आता नवीन चालू केली पुन्हा असं.
आणि जॉकी आपला असतो जुईदा.
जॉकी जुई महाडिक.
तर काय बोलशील बैलांविषयी? तर काय बोलशील बैलांविषयी?
बैल चांगले बैल चांगले आहेत, चांगले पळतात बैल. तीन चार वेळेला नंबर झालेला आहे बैलांचं.
कुठल्या गटाला?
चौथ्या गटाला,
चौथ्या गटाला. ह्या आज कुठल्या आला?
नवव्या गटाला.
नवव्या गटाला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. काका नाव नाव काय आपलं?
मुरुडकर बंधू देवी पारंगी.
दिवी पारंगी. तर बैलांची ओळख करून द्या.
हा हौशा, सॉरी, हा छाब्या आणि हा बलमा, कर्नाटक एक्सप्रेस.
हौशा, हा छाप्या, बा बालमा. आत्ताच नवीन खरेदी आहे आपल्या शेत शेखरदापैकीच आहे.
आता नाही. हो हो.
तर पहिलीच शर्यत असेल ना आपल्याकडे?
नाही, तिसरी शर्यत बंदराला तिसरी आणि इथे दोन शिमी मारल्या.
तिसरी शर्यत नाही, बालमाची पहिलीच शर्यत ना.
बालांची पहिली
कुठल्या गटाला जोडी?
क्वार्टर फायनल
क्वार्टर फायनलला. आधी कुठल्या आला पाहिजे?
पाचवी सहावी.
पाचव्या सहाव्या.
हो हो,
आणि भाटाला आपली सेमीला असायची ना.
सेमीला सेमीला.
तर नक्की शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो सर्वेश दिवेकर बार्शी यांची जोड आहे, क्वार्टर फायनल आहे. हा आहे सोन्या आणि हा आहे बाबू. तर का आपली लास्ट टाइम नांदगावला लागली होती ना, नांदगाव काशीद. किती लागली होती नांदगाव?
दुसरी.
दुसरी आहेत ना. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो चिकणी गावातली जोड आहे फायनल गटामध्ये. तर नाव सांगा आपलं.
दिवेकर बंधू.
दिवेकर ब दिवेकर बंधू चिकणी. ह्याचं आहे, ह्याचं नाव काय?
त्याचा हौशा, तो छाब्या.
हौशा छाप्या. तर आज किती नंबर झाले आपले ह्या वर्षी?
ह्या वर्षी एकच नान नानवाला मला तीन तीन नंबर झाला, एक नंबर.
नांदगावलाच बसले. आणि बाकी गेल्या वर्षी आपले बरेच नंबर झाले.
बाकी हां, गेल्या वर्षी बरंच नंबर झाला.
तर आता आपले अजून घरी किती बैल आहेत?
घरी दोन आहेत.
दोन आहे, पिंटे आणि नवीन नवीन खरेदी.
हां, पेंटे आणि नवीन आलेला सर्जा.
तर मित्रांनो हे सर्व त्यांचे मित्रपरिवार, स्वप्नील दादा.
हां.
तर मित्रांनो ही पण फायनल गटामध्ये जोड आहे. प्रसन्नदादा सुर्वे कातलपाडा यांचा सर्जा आणि आहे राजा. म्हणजे गेल्या वर्षी द्वितीय क्रमांक आला होता या शर्यतीमध्ये.
अक्षय जाधव या नावात.
आपलं नाव काय?
माझं नाव सचिन सुनील पवार.
तर जोडी कुठली आहे?
मुशेद.
मुशेत. तर बैलांची ओळख करून द्या आपल्याला.
हा राजा, हा सोन्या.
राजा आणि हा सोन्या.
सोनिया.
आपल्या बैल घेत ना पहिली जुनी जोड.
हो, आपल्या
तर जॉकी कोण बसणार आहे आज?
संदीप कासार.
संदीप कासार.
संदीप का सर काशीद.
काशी.
तर या या नंबर किती झाले आपल्या जोडीचे तरी?
आताच्या वर्षी तर नाही, आता स्टार्ट झालंय. त्याच्या अगोदर केलेले नंबर बरेच आहे ते.
तरी दोन हजार बावीस तेवीस नक्कीच चांगलाच गाजवला आहे, लगातार सात आठ नंबर.
बरोबर. हो, ते जाम केलेले खांद. हो, रेकॉर्ड केलाय. आत्ताच गाडी स्टार्ट केलेली आता या दुसरीनं.
तर बंदीनंतर एवढे नंबर नसतील कोण लगातार मारले.
नाही लागायचा. बरोबर.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हा, सोनिया आणि तो राजा.
हा आहे सोन्या आणि राजा. फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत यांची जोड आहे. हो, आहे तलवार आणि आहे नखऱ्या. आणि अजून एक दोन जोड आहेत आज टोटल फायनलमध्ये. मित्रांनो ही जोड आहे, ही दुसरी जोड आहे भिलवडी बाईजा. दादा ह्याचं नाव काय? नवीन खरेदी आहे ना?
बिसूर पाहिजे.
काय भिसूर, भिसूर बाईजा.
बिसूर बाई.
पहिलीच शर्यत असेल ना याच्यात?
हो, पहिली शर्यत.
आणि भिलवडीचे आपले गेल्या वर्षी किती नंबर झाले?
पाच.
पाच. गेल्या वर्षी आवाजच्या शर्यतीला नव्हता ना भिलवडी? पहिलीच म्हणजे आवाज बंदरामध्ये पहिलीच शर्यत असेल. जॉकी कोण आहे या गाडीवर? कोण आहे जॉ?
विजय पाटील.
विजय पाटील. गाव कुठलं?
आवाज.
आवाजच आहे. आणि त्या गाडीवर नवेशदा आहे ना. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो फायनल गटासाठी बघ ट्रॅक.
डावीकडे रसिक प्रेक्षक खाली चला. हे बघा, खाली खाली उतरा. हे स्टेज पाहुण्यांसाठी आहे. आलं का लक्षात?
आम्ही
आप-
एवढ्या.
वाट मोकळी करा प्लीज जरा.
गणगणा हा आपण पाहतो गजानन श्री एकनाथ जनार्दन ठाकूर नागाव, श्री शशांक संतोष मुरुसुरे कैलासवासी बाबा गुंजाल वरसोली, इक्बाल शेख मुरुड, श्री अमृत अनंत वागणे सासवणे, श्री विराज कवले थल, श्री नितीन पाटील केतकीचा मला, कुमारी वेदिका विनायक पाटील शिराण, कुमारी कुमार मधुर गरज आवाज, श्री रामजी वडे.
तर मित्रांनो फायनल गट गेला आणि आता पब्लिकचा क्राऊड
घरी जाताना सावध जायचं, लक्षपूर्वक घरी पोहोचायचं आहे. सन्मान्य नरेश तळेकर नांदगाव या ठिकाणी उपस्थित झाले व्यासपीठावरती. आवाज.
तर मित्रांनो आवास हिंदकेसरी मैदान फायनल प्रथम क्रमांक आला आहे ते म्हणजे मोहन म्हात्रे सासवणे.
हो हो.
तर बाबा ओला बैलांची ओळख करून द्या.
फायटर पाहिजे.
फायटर पाहिजे आणि हरण्या.
हरण्या.
तर कसं वाटतंय की आपली गाडी सेमीफायनल मध्ये नंबरामध्ये होती कायम आणि फायनलला दोन बंदर फेल गेली.
हो हो फेल गेले.
तरी आज आणि आज मेन बंदर आणि आज फायनलला
गाड्या फिरल्या म्हणून बैल फिरल्या, गाडी सुटली, एक नंबरलाच निघत आली.
पण कसं वाटतं की
बरंच वाटतं. आणि मला येणार अशी गॅरंटीच होती म्हणून मी सेमीची गाडी फायनलला टाकली.
नक्कीच. आणि पुढे यापुढे आपलं देख नाव देख नाव फायनल मध्ये कायम राहील.
कायम राहील
शंभर टक्के.
तर ऋषीदा तू काय बोलशील की कायम सोबत असतो?
मी खूप बैलांचा फॅन आहे. मेन म्हणजे माझी आमची पण फायनलची जोडी आहे, पण ह्या बैलांचा मी फॅन आहे.
एक बैल
त्या यश तू काय बोलशील?
खूप आनंद होता. शून्यातनं सुरुवात केली पण बैलांनी फायनल दाखवून दिली. जे स्वप्न होतं त्यात बैलाही पूर्ण केलं.
आज होम ग्राउंड होता.
होम ग्राउंडला होम ग्राउंडला बैला लाज राखली.
आणि सर्वांची इच्छा होती गाडी पहिली मोहन काकाची झाली बसली का गाव गाव यांची
इच्छा होती सर्वांची.
आणि पब्लिकचा पण क्राऊड चांगला होती की सगळे पब्लिक ओरड होते मोहन म्हात्रे सासवणे यांची यायला पाहिजे.
त्यांना आनंद वाटला म्हणून ते गोंगाट घातले.
तर नक्की. आणि सर्व आज गाववाले पण आपला होम ग्राउंड
खूप खूप गाववाले खुश झाले.
सुंदर धावले आज. आज घरचं बंदर होतं, खूप अपेक्षा होती बैलांकडून आणि बैला चांगलं काम केलं, भरपूर धावले.
बरोबर, खूप सुंदर. आणि एवढी पब्लिक खरोखर खूप अतिशय प्रमाणात पब्लिक आली होती.
सुंदर पण आम्ही खूप चांगलं केलं.
आणि बरोबर.
आणि त्याचबरोबर खूप मोठी स्पर्धा होती आज. हिंदकेसरी मैदान होतं अलिबागमध्ये. पहिल्यांदाच आपल्या अलिबाग पहिल्यांदाच आपण ट्रॅक्टर ठेवलं होतं या वेळेला.
बरोबर.
दोन नंबरला बुलेट होती.
अं, सगळं आयोजन पण छान पार पडलं आणि त्याचबरोबर आज आपल्या गाडीचा नंबर आल्यामुळे सगळ्या सगळींना खुश आहेत खूप.
बरोबर.
आणि गावातली गाडी आल्या आल्यामुळे खूप आनंदी आहोत सगळी.
बरोबर, कारण मी प्रत्येकाचे स्पीच घेतले तर जो तो हेच म्हणत होता की आवास ग्रामस्थांनी जे आयोजित केलं होतं आणि जे बक्षिसे ठेवली होती ती खरोखर अलिबाग तालुक्यात पहिल्यांदा झाली आणि सर्वजण आज बैलगाडीवान स- सर्व खुश होते. तर अभिनंदन तुमचं सुद्धा. आज आपली गाडी बैलगाडा शर्यत.
त्यानंतर सा- सर्व कमिटी मेंबरांनी घेतलेले कष्ट फार सुंदर होते याच्यात आणि इतक्या गाड्यांचं नियोजन करायचं म्हणजे साधी गोष्ट नव्हती, त्यासाठी फार मेहनत करावी लागली असेल गावकऱ्यांना. गाव गाववाल्यांचं पण अभिनंदन आणि असलेले स्वयंसेवक त्यांनी सुद्धा अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली, त्यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊ. आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे.
तर काका, आज हिंदकेसरी मैदानामध्ये तुमची गाडी बक्षीस पात्र झालेली आहे, आज कसं वाटत झालं काय?
हो, निश्चितच आनंद आहे. तर एवढ्या मोठ्या शर्यतीमध्ये साधारणतः दोन सव्वा दोनशे गाड्यांमध्ये आज आपली गाडी बक्षीस पात्र ठरली फायनलमध्ये, तर त्याचा आनंद निश्चितच आहे.
तुमचा पुन्हा एकदा अभिनंदन आहे. आणि
आणि आयोजन पण चांगलं होतं आणि लोकांनी पण थोडंसं सहकार्य करावं की मध्ये येऊ नये, जेणेकरून कुठचंही गालबोट लागायला नको. त्यांच्या स्वयंसेवकांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आयोजन झाल्यानंतर मग लोकांमध्ये अजून ह्या खेळाची आवड निर्माण होईल.
तर मित्रांनो, सेमीफायनलला प्रथम क्रमांक आला आहे. तर काका, नाव काय आपलं?
धनंजय म्हात्रे.
धनंजय म्हात्रे. आणि गाडी कोणाची आहे?
संदीप पाटील.
स्वतः मालक आहेत. नाव काय आपलं?
संदीप पाटील.
संदीप पाटील, झिराड ना?
झिराड.
झिराड. आपल्या बैलांची ओळख करून द्या.
हा पाखऱ्या, तो
पाखऱ्या. पाखऱ्या आणि हा गजा. तर आपली गाडी कायम सेमीफायनलच आहे ना?
पहिलाच टाकली, आजच टाकली ना.
आजच. गेल्या वर्षी क्वा- गेल्या वेळेला क्वार्टर क्वार्टरला होती. त्याच्या आधी जुनी जोड होती ती सेमीफायनल होती. म्हणजे पहिलीच पहिलीच शर्यत आणि आपली गाडी चांगली आली, तर कसं वाटते?
फारच छान.
तर काय बोला आपण बैलांविषयी?
बैल तर एकदमच चांगले आहेत आणि सुंदर धावले.
तर आपली गे गेल्या वर्षी पण आपली सेमीफायनल होती ना गाडी?
सेमीफायनल नाही, गेल्या वर्षी क्वार्टरला होती.
क्वार्टरला होती. तर आज आपण
टू व्हीलर.
तर मी तर आपण आज होंडा शाईनचे मानकरी झाले आहात. म्हणजे आज आपल्या इकडचे अलिबाग मुरुड नव्हे तर म्हणजे रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी शर्यत.
होय होय.
तर काय बोला आपण आयोजन आणि बक्षीस मिळालं त्याच्याबद्दल?
शर्यतीचं आयोजन खरोखर आमचे आवाज ग्रामस्थ जे आहेत ते प्रत्येक वेळेला आयोजन हे चांगलेच करतात आणि असेच आयोजन पुढे हे लोक करत राहणार आम्ही.
नक्कीच, कारण आता घाटावर मोठ्या शर्यती होतात तसे आपले तर होण्याची गरज आहे.
होय, आता आपल्या इथे ही सुरुवात जी झालेली आहे तर अशाच प्रकारच्या आपल्या इथे पण मोठ्या शर्यती आता प्रत्येक वेळेला होतील.
तर धन्यवाद, पुढील वाटचाल वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मी तर मित्रांनो, सातव्या गटामध्ये प्रथम क्रमांक आला आहे. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव पंग प्रमोद.
ब गाडी कोणाची आहे?
पंकज प्रमोद रांजणकर.
तर आपल्या बा बैलाची ओळख करून द्या.
हा बबल्या आणि तो हिरा.
हिरा.
तर जॉकी कोण बसतो आपल्या गाडीवर?
मी
स्वतः बसता? स्वतः चालक मालक स्वतःच. तर कितवा नंबर आहे आपल्या ह्या ह्या वर्षातला?
ह्या ह्या वर्षाचा पहिलाच.
पहिलाच. म्हणजे आधी हाकलली होती कुठे?
अग अगोदर हाकली, एकदा पलटी झाली,
एकदाच हाकलली होती, तीन वेळा.
दोन तीन वेळा हाकलली अगोदर.
तर
एकदा पलटी झाली, एकदा कामत सारवले नांदगाव.
तर
बैल वेगळा बैल होता.
तर काय बोला आपण बैलांविषयी?
बैल चांगलेच धावतात आमचे बैल. काय काय बोला, ही ही दोन वेळाच हाकलली जोडी.
दोन वेळाच हाकलली नक्की. आणि एवढ्या मोठ्या शर्यतीला नंबर आला ते कसं वाटतंय
चांगलं वाटतंय,
त्या? आणि आजच्या नियोजन कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं होतं गाड्यांचं.
धन्यवाद. तर मित्रांनो, सा सातव्या गटामध्ये द्वितीय क्रमांक आला आहे. तर दादा नाव काय? सौरभ सौरभचं नाव काय बोला?
बैलगाडीचं नाव अनुप आशिष पाटील या नावाने गाडी हाकलतो आम्ही.
बैलगाडी सातव्या गटाला दुसरी लागली ना?
हा
तर बैलांची ओळख करून द्या.
हा आहे सोन्या, हा आहे छब्या.
सोन्या, छब्या. किती शर्यत आहे आपली?
पहिली शर्यत या बैलांची. एक नांदगावमध्ये हाकललेली, पण थोडा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळं गाडी सुटली नव्हती.
पहिली शर्यत आहे. जॉकी कोण बसलेला आज?
संकेत शिंदे.
संकेत. तर मित्रांनो, स्वतः मालक आहेत. नाव काय आपलं?
आशिष भालचंद्र पाटील, चौल.
आशिष पाटील चौल ना? तर कसं वाटतं आज?
खूप छान. आम्ही ही जोडी पहिल्यांदाच आज हाकलली. संकेत जाकी होता. जाताना अंतरातच गाडी पहिली होती, येताना पण अंतरात पहिली होती. पण रेषेवर गाडी आली, बैलांना वाटलं पब्लिक नाही, बैलांना वाटलं रेस संपली म्हणून बैल वरती गेली, नाहीतर अंतरात पहिलीच होती.
नंतर विंतर नाही त्या.
दोन झाली गाडी.
आणि आपले एवन जोडीविषयी काय बोला? सौरभ सौरभ दादा आणि संकेतविषयी.
खूप चांगले आहेत ते, प्रश्नच नाही,
कायम भाटाला पण सोबतच असतात, कायम गुलालच असतात.
कायम गुलालातच. नक्की.
शुभेच्छा पुढील वाटचालसाठी. तर मित्रांनो, प्री क्वार्टरला द्वितीय क्रमांक आला आहे. दादा दादा नाव काय आपलं?
सागर हे गाडी सागर वने, सागर आमचे वने यांच्या नावाने हाकलतो.
तर कुठला गाव?
अ, काजूवाडी.
काजूवाडी.
हा हा आहे बंड्या आणि हा आहे नकऱ्या.
बैलांची ओळख करून द्या. बंड्या, नखऱ्या. तर कसं वाटतं आपल्या आज गाडी नंबर आली?
खूप छान, भरपूर वर्षांनी आम्ही खूप मेहनत करतो, त्याचं फल आम्हाला आज मिळालं.
नक्कीच यार. आता आपली काशीदला पण गाडी पहिली आली होती, पण ती थोडी कुठ्या थोडा प्रॉब्लेम झाला.
काशीला पण पहिले आली होती कुठ्यावरती, हां कुठ्यावरती थोडी आलेली म्हणून प्रॉब्लेम झाला म्हणून.
जॉकी कोण होता आपला?
जॉकी गणेश तले काकलकर.
गणेश तले.
हां, जॉकी तर आमचा एकदम बेस्ट आहे, त्याच्याने आणि तो पण आमच्या गाडीसाठी खूप मेहनत करतो.
तर काय बोलशील जॉकीविषयी? तर आपण किती वर्षापासून गाडी बैलगाडी शिक?
आम्ही आता आम्हाला जवळजवळ ह्या क्षेत्रामध्ये पाच सहा वर्ष आली, आम्ही खूप नंबरसाठी प्रयत्न करत होतो, पण आता ह्या वर्षी हा आधी पण होती, तर आम्ही आता आम्ही भरपूर सक्सेसफुल ठरत आलो आहे, तर खूप आनंद होतो.
पाच सहा वर्ष. आधी पण होती ना आपली? नक्कीच अजून पुढे पुढे अजून गाडी आपली वरच्या गटामध्ये नंबर येते.
हा धावणार धावणार.
तर मित्रांनो, गट क्रम क्रमांक पाचमध्ये प्रथम क्रमांक आला आहे. दादा नाव काय आपलं?
गणेश आनंद भगत.
गणेश आनंद भगत आवास ना गाव?
आवास आवास.
तर बैलांची ओळख करून द्या.
बैल हा रा- हा सोन्या, तो राजा.
सोन्या आणि हा राजा.
राजा.
तर आपली गेल्या वर्षी नवीन जोडी आणलेली होती ना?
गेल्या वर्षी नवीन जोडी आणली, यंदा पहिलाच नंबर आला बंदरात.
पहिलाच. आणि भाटाला पण आपली असते ना?
भाटाला भाटाला जास्त नंबरला ते.
तर भाटाला किती नंबर किती झाले तरी ह्या?
भाटाला या वर्षी दोन झाले.
दोन भाटालाच मारलेत ना गेल्या वर्षी?
हा, भाटाला मारले. गेल्या वर्षी दहा बारा नंबर झाले भाटाला.
बंदर की भाट भाटाला लागली.
भाटाला भाटाला बंदराला नाही.
बंदरची पहिली शर्यत.
बंदराची पहिली शर्यत प- पहिला नंबर मारला.
तर काय बोलशील आजच्या शर्यतीविषयी?
मस्त शे मस्त शे स्वतःच आयोजक स्वतःच हाकलतो.
स्वतः स्वतःच आयोजक.
आणि आमचं गावचं बंदर होतं, त्याच्यामुळे जरा जास्त आनंद झालाय.
नक्कीच. तर हे सर्व मित्रपरिवार त्यांचा. तर दादाच कसं वाटतं गाडी नंबरात आली?
मस्त वाटलंय, आनंदित आहोत आम्ही.
बोला. तर मित्रांनो, आजचे एक नंबर शर्यत झाले आहे. आपल्याच राय रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी शर्यत होती. तर आज आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं सर्वांचा कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे नक्कीच. तर आता दोन तीन फायनल फायनल गटामध्ये पाहि दुसरा आणि तिसरा नंबर भेटला आहे, पहिला आणि दुसरा नंबर, त्यांची मुलाखत देखील घेतली आहे, तर ती आपल्याला पुढे पाहायला मिळेल. धन्यवाद.